लाखनी शहरातील प्रमुख व्यापारी केंद्र म्हणून ओळखली जाणारी सिंधी लाईन बाजारपेठ सध्या वाहतूक कोंडीच्या समस्येने ग्रस्त झाली आहे. परिसरातील गावांमधून खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांच्या मोठ्या गर्दीमुळे आणि अव्यवस्थित पार्किंगमुळे या ठिकाणी दिवसभर वाहतुकीचा अडथळा निर्माण होत आहे. दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत या बाजारपेठेत वाहनांची मोठी वर्दळ असते. दुचाकी, चारचाकी आणि हातगाड्या यामुळे रस्त्यांवर अक्षरशः गोंधळाचे वातावरण निर्माण होते. पादचारी नागरिकांना रस्ता ओलांडणेही कठीण बनले आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की पोलीस कर्मचारी बाजारपेठेत उपस्थित असले तरी ते फक्त बघ्याची भूमिका घेतात. त्यामुळे परिस्थिती अधिकच बिकट होत चालली आहे. या गर्दीमुळे कधीही मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक नागरिकांनी प्रशासन आणि पोलीस विभागाकडे मागणी केली आहे की सिंधी लाईन बाजारपेठेतील वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात यावी, पार्किंगसाठी स्वतंत्र जागा निश्चित करावी आणि वाहतूक नियंत्रणासाठी पोलीस बंदोबस्त वाढवावा, अशी मागणी 28 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास करण्यात आली आहे.